समर्थ सोशल फाउंडेशनतर्फे Global Fire Safety Icon Award दोन हजार चोवीस सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या समारंभास अभिनेते चिन्मय उदगीरकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, नाशिक मनपाच्या अग्निशमन दलाचे अधिकारी प्रदीप बोरसे, माजी उपायुक्त दत्तात्रय गोतिसे उपस्थित होते. Global College of Fire Engineering and Safety मॅनेजमेंटचे chairman doctor Anil Kanade यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या समारंभास प्रारंभी दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर संस्थेच्या वतीनं पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी फायर सेफ्टीच्या अनुषंगानं मार्गदर्शन केलं.
अशी वेगळी वाट निवडून इतके सक्सेसफुल अधिकारी महानगरात पाठवणं हे भल्या भल्या संस्थांना जे पन्नास वर्षापासून ठाण मांडून बसलेले आहेत त्यांना पण जमलं नाहीये. ती किमया आपल्या सरांनी करून दाखवलेली आहे. त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. आणि यांचं व्हिजन खूप मोठं असतं ना, अशी माणसं शांत असतात, बोलतात कमी, त्यांचा आवाज त्यांच्या बोलण्यातून होत नाही, कार्यातून होतो. आणि म्हणून पुढे मी सांगतो तुम्हाला खात्रीने की हा मनुष्य खूप मोठा इतिहास घडवणार आहे. भारतातच नाही, लिहून घ्या, पुढच्या पंधरा वर्षामध्ये फॉरेनमध्ये सुद्धा नाशिकचे ग्लोबल कॉलेज चमकणाऱ्या शाखेच्या रूपामध्ये, यामध्ये कुठलीही दुशंका नाही. तेव्हा आपण जे काम करतो आहोत फायर सेफ्टी मॅनेजमेंटचं, हे अत्यंत महत्त्वाचं कार्य आहे. कारण आपण खऱ्या अर्थाने दुर्घटना टाळण्याचं काम करतो. आपले ऑफिसर जर आज पुष्पाच्या त्या रिलीजच्या तिथे असते तर कदाचित अल्लू अर्जुन आज आतमध्ये गेला नसता. फार अत्यंत ग्राउंडवरचं महत्त्वाचं काम आहे, अत्यंत रिक्वायरमेंट असणारं हे शिक्षण प्रशिक्षण आहे आणि हे तितकंच दुर्लक्षित सुद्धा आहे. त्यामुळे खरोखर पालकांना, विद्यार्थ्यांना विनंती की त्यांनी अशी वेगळी वाट निवडली पाहिजे, वेगळ्या प्रकारचं शिक्षण घेतलं पाहिजे जी खरोखर आवश्यकता आहे आणि खऱ्या अर्थाने आपला हिरोइझम हा सिद्ध केला पाहिजे. त्यामुळे, अ, तुम्ही वेगळी वाट निवडून छान एका क्षेत्रामध्ये आलेला आहात, तिथे तुम्ही लाईफ सेव्हिंगचं काम करणार आहात, खरोखर खूप मोठी गोष्ट आहे. कारण काय माहिती आहे का, आता दुर्घटनांचं प्रमाण वाढत जाणार आहे, आता पर्यावरणीय आपत्तींचं प्रमाण वाढत जाणार आहे. का बरं वाढत जाणार आहे माहिती आहे का? कारण आपण फक्त विकास केला, साजा विकास मात्र काही केला नाही. म्हणजे काय, फक्त आपण सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बांधलेले आहेत, पण यामध्ये निसर्गाच्या इंजिनिअरिंगला आपण चॅलेंज करून आपली बुद्धिमत्ता श्रेष्ठ आहे की काय हे दाखवायचा जो आपण अभिमान दाखवतो आहोत, त्याची झळ पुढच्या काळामध्ये आपल्याला बसल्याशिवाय राहणार नाही.
सेफ्टीमध्ये डेअरिंग करतात ते खऱ्या अर्थाने समाजसेवक मनोवृत्तीचे आहे असं माझं स्वतःचं मत. कारण ही वृत्ती जोपर्यंत मनात येत नाही तोपर्यंत हे फायर सेफ्टीचं अवघड काम तो करायला धजणारच नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. मला फार याच्याबद्दलचं म्हणजे कौतुक एवढ्यासाठी वाटत नव्हतं की हे डिपार्टमेंट छोटं आहे, माणसांची संख्या छोटी आहे, जेवढं पाहिजे तेवढं मनुष्यबळ लोकसंख्येच्या बरोबरीत पाहिजे तेवढं मिळत नाही. ही अनेक वेळा फायर ब्रिगेड आमचे जेवढे अधिकारी आहे, माझा काही काळ बसण्याचा अड्डा तुमचा फायर स्टेशन होता जेव्हा मी कोणीच नव्हतो तेव्हा. नंतर मग बिटको हॉस्पिटल, मग तो आमचा अड्डा होता. परंतु मी कलाक्षेत्रामध्ये असताना जवळजवळ पंचवीस तीस वर्ष नाट्य म्हणजे रंगभूमीवर होतो, पंचवीस तीस वर्ष मी चित्रपटसृष्टीमध्ये होतो. या ठिकाणी अतिशय समाधानकारक काम मिळतं. लोकांचं समाधान करणं हे कलाकाराचं काम आहे. म्हणून वीस पंचवीस चित्रपट माझे झालेत, काहींची निर्मिती केली, काहींमध्ये कामं करतो. आताही भरपूर ऑफर येतात पण मी काही करत नाही, ते होत नाही. आता जरी गोरापान दिसत असलो तरी सत्तर चालू आहे, त्याच्यामुळे दगदग करणं फार कठीण आहे.
आवर्जून सांगतो की या ग्लोबल कॉलेजच्या सर्व फील्डमध्ये जे पण काही डेव्हलप होत आहे, हे आत्ताच्या ज्या दुनियेमध्ये जे चाललंय, फायर अँड सेफ्टी हा कोर्सला सर्व साधारण प्राधान्य मिळत आहे. आणि त्याचप्रमाणे सर्व मी विद्यार्थ्यांना एक नव विनंती करतो की आपल्याला पुढे जर करिअर घडवायचं असेल तर या फायर अँड सेफ्टी कोर्स केल्यानंतर जो माणूस एक वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये जे डिग्री कंप्लीट केल्यानंतर जे काही जॉबचं मार्गदर्शन जे काही सगळं मिळतं, ते या जॉबमधून आपल्याला आपलं करिअर आणि भवितव्य हे कशा पद्धतीने घडवता येईल, हे याचं मार्गदर्शन global college and fire and सेफ्टीमधून आपल्याला सर्व काही प्रोव्हाइड करून मिळेल व.
त्या अहमदाबादला आम्ही तीन महिने मंथची ट्रेनिंग वगैरे घेतली. त्यानंतर आम्हाला एक वर्षानंतर जॉब मिळून गेला. त्याच बेसवर सरांनी अजून काही वॅकन्सी दिल्या होत्या, त्या वॅकन्सी पण आम्ही ट्राय करत होतो. तो त्या करता करता एल एन टीमध्ये रेल्वे प्रोजेक्टमध्ये मी काम केलं, W D F C C म्हणून. त्याच्यानंतर मी L M N S India Hazira S R plant येतो, त्याच्यामध्ये का काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आता green line mobility solution limited म्हणून कंपनी आहे, ग- त्याच्यामध्ये आम्ही काम करत आहे. एच एस सी ऑफिसर म्हणून आता माझा पोस्टिंग आहे तिथे.
सुंदर असा ब- कार्यक्रम नाशिक या ठिकाणी पार पडला. ग्लोबल कॉलेज फायर सेफ्टी आणि ग्लोबल कॉलेज हॉटेल मॅनेजमेंटतर्फे अ, महाराष्ट्रातील फायर आणि इंजिनिअरिंग आणि सेफ्टी मॅनेजमेंट क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना सामर्थ्य सोशल फाउंडेशनतर्फे आम्ही सन्मानित केले. हा आगळा वेगळा कार्यक्रम अशासाठी म्हणता येईल का, अ, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आम्ही इतक्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांना सन्मानित केले आणि त्यांना प्रोत्साहित केले. अ- अशामुळे विद्यार्थी प- पुढे येऊन आपत्ती व्यवस्थापन, fire engineering, fireman, safety supervisor, engineer होतात आणि सेफ्टी स्वतःचं करिअर करतात. तर अशा सर्व विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी सन्मानित केले.
धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमात डॉक्टर अनिल काकडे सरांनी खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम घडवून आणला आणि जे नव नव ते जे एक तरुण आहे त्यांना उत्साह निर्माण होईल असं त्यांनी चांगला महत्त्वपूर्ण कार्यक्रम घडवून आणलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे एकदम आभार मानतो.
या प्रसंगी फायर सेफ्टी आणि सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. समारंभास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.